नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि आपल्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कलावंतीला भेट देण्यासाठी. तर खूप दिवसांपासून इच्छा होती मित्रांनो आमची कलावंती दुर्गला भेट देण्याची. एक वेळेस उन्हाळ्यात इकडे येऊन पण आपण फिरून गेलो होतो वापस, कारण ऊन पण खूप होतं तेव्हा आणि खूप त्रास होत होता, त्यामुळे आम्ही फिरून गेलो होतो. महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये हा सगळ्यात अवघड मानला जाणारा किल्ला आहे. तर आपल्यासोबत आज आपले गावातले पोरं आलेले आहेत. तर काल पण थांबले होते ते. तर मग रात्री प्लॅन झाला का जाऊया कुठंतरी फिरायला, त्यामुळे म्हटलं मग चला जाऊया आपण कलावंती दुर्गला. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हा आहे शेवण फाटा. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. तर समोरच बघा रंगबेरंगी फ्लॅग लावलेले आहेत आणि राईट साईडला वाई सिटीचा एक बोर्ड लावलेला आहे. तर इथून स्ट्रेट आपल्याला ठाकूरवाडी विलेजपर्यंत आतमध्ये जायचं आहे आपल्याला.
तर ठाकूरवाडी गावात जाण्याच्या अगोदर आपल्याला या बिल्डिंग बघायला भेटतात. तर आपल्याला या बिल्डिंग दिसल्या की समजायचं आपण बरोबर आलो आहे म्हणून. तर ही आहे पार्किंग मित्रांनो. तर इथं समोरच झाडाखाली आपण आपल्या गाड्या पार्क केल्यात.
तर पार्किंगपासून थोडंसं वरती आलो ना आपण, हा कच्चा रस्ता चालू होतोय आपल्याला. तर इथून टू व्हीलरवरती जाते एक हॉटेलवरती. पावसामुळे पूर्ण दगडे वगैरे निघाले, तर त्यामुळे खालीच आपण गाडी पार्क केली.
पाण्याची कमतरता भासू नये म्हणून आम्ही थोडंसं एक्स्ट्रा पाणी आमच्यासोबत ठेवायचा प्रयत्न केला, कारण हॉटेल वगैरे सगळे बंद होते.
हे समोर जे हॉटेल आहे मित्रांनो, हेच ते हॉटेल आहे. आणि समोर जो दिसतोय तो झोका आहे. हॉटेल बंद आहे का रे? हॉटेल बंद आहे वाटते. हा हॉटेल फक्त वाटतं शनिवार रविवारी चालू असेल. हां, हाच तो झोका आहे मित्रांनो, जिथे शनिवार रविवारी दहा वीस रुपये देऊन इथं झोका झुलावं लागतंय. आज बघा फ्रीमध्ये भाऊ शिंदे झुलू राहिले.
तर या ठिकाणी व्हाईट कलरचे दगडे वापरून बघा एक छोटंसं असं नाव बनवलं आहे प्रबळगड. तर या ठिकाणी थोडासा आराम केल्यानंतर आम्ही परत निघालो आपल्या प्रवासाला.
हा हा मग
असं नाही, पहिल्यांदाच पहिला मी कडू लागायचं.
मी का कुठं भेटली तुला मी का?
ए अमोल, इकडे पाहिजे ना, मी कडू लागायचं.
हा कुठं?
हे आम भाऊ खाऊ बाई, मी कुई बाई, मी कुई कडू लागाय.
बरं
आणि हे डायरेक्ट चमत्कार आहे नवीन डायरेक्ट.
हा रे, कडू तर कडू नको. आहेत का अजून? भीमाजीनं नवीनच रस्ता शोधून काढलाय. हा तर चुकलो ना परत खाली यायला लागणार आहे आपल्याला.
मी हार मानली होती, पण परत मित्रांना घेऊन परत तयार निशी आलोय आता. आणि मी जाणार मी जाणार आणि सक्सेस करून दाखवणार.
बरोबर आहे, हा शॉर्टकटच आहे बरं का.
जसं का आपण ते हॉटेल क्रॉस केल्यानंतर जसा हा जंगलाचा पोर्शन चालू झाला तसा आपल्याला बऱ्यापैकी शॉर्टकट बघायला मिळत होते आणि शॉर्टकटनं जर गेलो तर लवकर जाऊ आपण वरती. तर सगळीकडे नुसते हिरवेगार झाडं होते आणि झाडांच्या सावलीमुळे आपल्याला चालायला पण त्रास होत नव्हता.
हायला इथं तर दोन दोन झुलत राव. हा
अरे हा भारी आहे, हा भारी बरं का.
हा भारी हा, याच्यावरून पडला तर पण.
जास्त नाही वजन घ्यायचं,
अरे त्या बसत आहे बाहेर खाली.
ते वजन नाही घ्यायचं जास्त, नाही तर सगळं मोडून पडायचं.
जसं जसं आपण वरती चाललो होतो आणि जेवढे पण हॉटेल भेटत होते आपल्याला रस्त्यामध्ये ते सगळे बंद होते मित्रांनो, कारण शनिवार आणि रविवारीच फक्त इकडले हॉटेल चालू असतात.
कारवेली मस्त फुलं आले. तर मित्रांनो आत्ता आपण आलो पहिल्या टप्प्याच्या जवळ, एकदम दहा पंधरा मिनटात आपण आता पोहोचू वरती गावामध्ये. आणि ऊन पण खूप लागते, त्यामुळे खूप दम लागतोय, घाम पण सगळं आलं आहे अंगावरती. हा मस्त शॉर्टकट शोधलाय आपण, एकदम जागेवर वरती डायरेक्ट जागेवर असते मित्रांनो हा, त्यामुळे लय दम लागतोय. अजून पंधरा वीस मिनटात आपण जाऊ आता वरती गावात.
शेडा मोड्यावर आलो.
फुलं बिलं बघा किती छान आहेत. कसली फुलं आहेत
या नागपंचमीला पूजितात त्या.
तुरडा तुरडा
कोरडा.
पण वेले बरं
उन्हामुळं उन्हामुळं तहान पण जास्त लागते. पाच पाच मिनटाला गडी बस सुटले ते तो खाल्ल्या साईडनं रस्ता आहे मित्रांनो, तिकडनं जाऊ शकता तुम्ही, ती सोपी वाट आहे. आणि इकडनं मधून आलो आहे आम्ही. हा शॉर्टकट आहे पण लय अवघड रस्ते मित्रांनो, तुम्ही बघू शकता. जागेवरती रस्ते, त्यामुळे दम आणि थकवा पण लागू सुटला जास्त, आणि ऊन असल्यामुळे चढायला पण त्रास होतोय जरा.
तर आपण ज्या शॉर्टकटनं आलो तो शॉर्टकट आपल्याला डायरेक्ट या हॉटेलजवळ घेऊन येतो.
वॉशरूमसुद्धा आहेत का इथं, प्रति व्यक्ती दहा रुपये घेतले जाते. जेवण इथं मस्त सेल्फी पॉईंट आहे. तर मित्रांनो आत्ता जस्ट आपण जो हॉटेल क्रॉस केला आहे तिथं आपण स्टे पण करू शकता, कॅम्पिंग पण करू शकता तिथं. आणि जेवणाची वगैरे राहण्याची वगैरे व्यवस्थित चांगली सुविधा आहे तिथं मित्रांनो. काल रात्री तिथं थांबले होते, तर ते आता जस्ट आता खाली उतरलेत, ते सकाळीच वरती जाऊन आलेत कारण ऊन पण भरपूर आहे. आपण नेमकं उन्हामध्येच आलो आहे मित्रांनो, त्यामुळे लय त्रास होऊ राहिला आहे चढायला पण. तर अजून निम्मा वरती जायचं आहे आपल्याला.
अरे खाली पडलं.
त्या नवीन आहे नको.
त्याला नाही कॅच करता यावेळी भारी करता यावे
गेला गेला मग गेला.
कुठे टाकले अरे विराट कोहली.
खतम.
तर फायनली मित्रांनो आपण वरती आलो होतो माचे प्रबळ गावाजवळ आणि इथून आपल्याला फक्त आता तो समोरचा डोंगर चढायचा होता.
छोटंसं गाव आहे मित्रांनो इथं, गडाच्या पायथ्याशीच आहे. बघूया किती मोठं गाव आहे, आपण गावातूनच जाऊ आता. हा पाच सहा जण आहेत आम्ही.
तर ते काका विचारत होते का रस्ते वगैरे लागेल का तुम्हाला वरती जायला, तर आम्ही नाही म्हणून सांगितलं.
जिथपर्यंत येईल जाता तिथपर्यंत जाऊ, तिथं पण वरती चढू आपण. काय चढता आलं तर. छोटंसं गाव आहे मित्रांनो बघा.
या गावात अजून काही रस्ता नाही मित्रांनो आणि या गावाची लोकसंख्या जास्तीत जास्त चाळीस पन्नास असणार आहे, जास्त लोकसंख्या पण नाही. तरी पण घरं बिरं बघा किती छान बांधलेत.
हा डोक्यावर
काय रस्ता भेटला आपला बॅग पकड. जाड माणूस असला तर बळा येणार नाही याच्यातून. चला लवकर. हा
गावाच्या मागचा जो रस्ता आहे तो एकदम दगड मातीचा आहे आणि पाऊस वगैरे झाला तर असं स्लिपरी रस्ता आहे एकदम, त्यामुळे इथून जरा सांभाळून जावं लागतं.
पाऊस आला बरं का, चला लवकर. हो आईला बसून जायला लागत आहे. पाणी कसं काय रे याच्यात? थांब थांब. लय जोराचा पाऊस चालू झाला मित्रांनो. आता वरती जाणं तर लय रिस्की काम आहे.
तर आता पाऊस पडल्यामुळे त्या पायऱ्यांवरती जायला आता थोडासा त्रास होईल आपल्याला. तर प त्या पाण्यामुळे आता ते चिकट झाले असतील.
तर मित्रांनो पाऊस उघडला आता, तर आता आपण जाऊया वरती. चला मग, जास्त वर नका रे जाऊ, पाऊस पडला त्यामुळे चिकट झाले आता जास्त. पावसामुळे सगळ्यात चिकट झालं आहे.
दर ह्या
अशी कंडिशन सुंदर इथलंच
हम्म आयला पावसामुळे लय चिकट झाले मित्रांनो, इथं पकडायला जागा नाही. चिकट झालाय बरं का.
पायात आपण कुठे ग्रीप घेऊ शकतो, पण बुटाला ग्रीप नाही घेऊ शकतो. मी वाच म्हणते ना, माझा दहा रुपये तुमचे दहा रुपये.
पाऊस पडल्यामुळं पायऱ्या पण चिकट झाल्यात मित्रांनो.
या गडाची उंची दोन हजार दोनशे पन्नास फूट एवढी आहे आणि पूर्ण दगडांमध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत मित्रांनो. आणि थोडीशी जरी चूक झाली तर सरळ खाली दरीमध्ये जाऊ शकतो. त्यामुळं हा गड चढताना खूप काळजीपूर्वक चढायचे आहे आपल्याला.
पुन्हा एकदा अठरा वाटते.
पाऊस पडल्यामुळे पायऱ्या चिकट झाल्यात मित्रांनो, त्यामुळे आपण शूज वगैरे सगळे खालीच काढून ठेवले जेणेकरून सटकू नये काय नाही, कारण पावसामुळे सगळे चिकट झाले मित्रांनो. पाऊस यायच्या अगोदर आपल्याला वरती जायचंय, परत खाली यायचंय. झाले रे डायरेक्ट हात पूर्ण असं स्लिप होता तिथं, पकडायला पण काय नाही असं याला.
हा दुर्ग प्रबळगडाच्या लगतच्या भागाला लागून आहे. संपूर्ण दुर्ग चढण्याकरिता खडक कापून पायऱ्या बनवल्या आहेत. या दुर्गाशी माची प्रबळ गावातील आदिवासी लोकांचे खूप जिव्हाळ्याचे नाते आहे. ते प्रत्येक वर्षी शिमग्याच्या सणाला या दुर्गावर आदिवासी नृत्य करतात. या दुर्गावरून भोवतालचा असणारे माथेरान, चंदेरी व पेच दुर्ग, इर्शाळगड, कर्नाळा आणि मुंबईचा काय मुंबई शहराचा काहीसा भाग आपल्या नजरेस पडतो.
चिकट झालं बरं का, हात ठेवून ये.
गरज संपला का?
खायला नाही
ते काय माहिती आम्ही व्हिडिओ
मी आपो आलेत.
दादा इथं वरती आहे बसायला जरा.
तर फायनली पायऱ्यांचा पोर्शन संपल्यानंतर आपण येऊन पोहोचतो वरच्या साईडला एक छोटंसं हॉटेल आहे, तर तिथे येऊन पोहोचतो आपण.
इथे आहे ना बसायला जरा, आहे का
संपला का?
इथे जरा आराम करता आला असता आपल्याला.
म्हणजे त्या कुठं म्हणजे चालता येणार ना?
हां
तिकडं मग अरे ते तिकडं म्हणत होता झेंड्याच्या जाता नाही.
वर आहे वर, झेंडा वरती आहे ना इकडे. चल काय चल.
काय मला
अरे ना बाकी काय नाही, ते मोबाईल खाली ठेवलं ना.
अरे
होय, काय नाही, मोबाईलच नाही आता.
काय निघून आलाय वरती एकतर.
मोबाईल
मोबाईल आणा, मोबाईल चला. तुझा काढ फोटो, चल. सिंगल थांब ना, एक सिंगल काढू.
हो
दादा, एक सिंगल काढू, थांब ना.
तर इथून पुढचा रस्ता दगड मातीचा होता आणि पाऊस पडला होता, त्यामुळे थोडासा स्लिपरी झाला होता.
चल,
तर जो वरचा शेवटचा जे पोर्शन राहिले आपल्याला, जो वरती चढायचा आहे, जो जिथं रस्सी लावलेली असते तिथपर्यंत हा रस्ता असाच आहे मित्रांनो.
लहान लहान खेकडे निघाले. इथं जरा टप्पर जायला चटकायला बसलाय.
तर आता आपल्या समोर एक असं मोठं आव्हान होतं की वरती जाण्यासाठी आपल्याला रस्सी नव्हती.
अरे इथं कसल्या विषय
तर पोरं तर बोलले वरती जाता येईल म्हणून, तर बघूया ट्राय करून जा.
हे दोनदा जमल का जायला?
अरे इथून जमल ना, इथं काय अडचण आहे?
हा
हे मी जाऊ का पहिला?
रस्ते नाही ना पण आपले जायला सगळे जाता येईल का?
रशी काय लागत आहे
हां हा चल.
मग मला येईल जात, जाऊ का?
काय रे इकडं
काय नाही, खतम आहे इकडे, असंच आहे.
इथून सटकलं तर डायरेक्ट खाली जाईल.
तर फायनली मित्रांनो रस्सी वगैरे काहीच नाही इथं. तर एकमेकाच्या सा हाताच्या साहाय्याने वरती एक एक जण पाठवत होतो आम्ही. तर बघूया ट्राय करून, पहिलं एक जण पाठवला आम्ही वरती, जमतंय का नाही जायला. तर मग तो वरती गेल्यानंतर दुसऱ्याला हात देऊन वरती खेचणार होता. तर असं करत करत आम्ही सगळेच वरती जाणार होतो.
कोणत्या युनिक मार्गाने वर आलोय उडून आलं का कानाची पिल्लू.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही आलोय कोणत्या रशीशिवाय. आमचे माझे दोन तीन मित्र चढू राहिलेत अजून. इथे कोणत्याही प्रकारची रशी नाही आहे आणि आम्ही फायनली आलोय गडावर. इथे तुम्ही बघू शकता पुढे धबधबा आहे माथेरान, इथं प्रबळगड, इथं अशी सुंदरशी महाराजांची मूर्ती आहे. फक्त इथं मूर्तीच आहे. तिची तिची स्थापना दोन हजार एकवीसमध्ये केली वाटतं. आणि इथे आधी वाटतं काहीच नव्हतं. दोन हजार एकवीसला स्थापना केलेली तिची. आणि इथं आजूबाजूचं सुंदर दृश्य जरा. आपण गाड्या इथं खाली लावून इथून या वाटेने, इथून वाटेने इथं या घरांपासून इथं खाली एक गाव आहे छोटंसं, तिथून या रस्त्याने वर आलेलो. आणि आता आमचे मित्र पण येऊ राहिलेत वर हळूहळू, एक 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 करत एक एक एकाला मदत करत वर येऊ राहिलेत.
इथं जरा हात अरे
तर अशा प्रकारे आमचे मित्र चढून राहिले <laughs> आणि आलेत थोड्यावर.
इथं जरा
हळूहळू चढू राहिले.
घेतला उडून खाली तर मी थापाडो पण
आम्ही चार जण वर चढून आले, ती दोघे जण काही वर चढू शकत नाही. आणि आमचे दोघे जण मित्र वर येऊ राहिले, ती एक जण आलाय वर.
अरे इथे पाय ठेवा जागा नाही तर कसा.
आणि अमोलचा हात जरा धडधड उडू राहिलाय. <laughs> ये वर निघून चल अमोल.
ये तू ये नाही तर रे भाऊ मला.
तर हा खूप रिस्की पोर्शन आहे मित्रांनो. तर इथं जाता आलं तरच ट्राय करा, नाहीतर जाऊ नका उगाच, कारण खाली बघा खूप मोठी दरी आहे. इथून जर सटकलं तर डायरेक्ट खाली जाऊ मित्रांनो.
आणि फायनली अमोलवर आलेला आहे. त्याच्या त्याला
हो चढलोय मी.
त्याला त्याला आनंद गगनात आनंद आनंद गगनात मावण्याचा झालाय त्याला.
हाय शपथ.
फायनली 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 त्याच्या फायनली त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्याच्या त्याच्या तुम्ही बघू शकता चेहऱ्या चेहऱ्यावरचा आनंद.
हो चढलो चढलो चढलोय. फायनली मित्रांनो खूप नंतर आपण पोहोचलोय वरती. श शनिवार आणि रविवारच इथं असते रस्ते वाटते.
ते पण पैसे घेतात.
हा ते पण पैसे घेऊन वरती चढवतात. तर आपण विदाऊट रस्सीच्या वरती आलोय बघा, म्हणजे कसले मावळेत आपण.
आत्ता आपल्या पुढे एक असं आव्हान आहे की आपल्याला खाली उतरता येते का नाही आता परत. तर उतरण्यासाठी आता खूप रिस्की काम आहे मित्रांनो. तर रस्सी वगैरे बनवली आपण एक थोडीशी, तर बघू आता त्याच्या साहाय्यानं उतरता येते का नाही. दोघं तिघं जण खाली ठेवलेत आपण, तर आपल्याला उतरता नाही आलं तर ते जरा खालून सपोर्ट देतील आपल्याला, जेणेकरून आपल्याला खाली उतरता येईल. नाही तर इथं अटकलो तर परत खालून कोणी येणार नाही. तर मग आता जाऊया खाली, तर बघूया खाली उतरता येते का नाही आपल्याला.
इकडे सर या.
थांब, मी जातो आधी, नाही मग तुम्ही तुम्हाला पायानं खारून घेतो.
नाही, इथं वर वर आहे.
हा, जा जा बिंदास, चला.
हिचा गोऱ्या
काय अडचण नाही, मला हात देऊन राहा.
ए याला घ्या रे खाली पहिला. आलेत पा आपले गुरुजी आलेत.
अरे खाली धरलं, मला धरलं, आम्ही इडा ग्रीप देऊन दोघे उतरले आलो खाली.
तू तू आहे हातानं विश्वास आहे ना, तू फक्त फेक धर. आम्ही माग आम्ही माग धरतो चल.
तू इड तू फक्त इडा पॅक धर, आम्ही तुला घेतो बरोबर.
हा, तू हे पाय दे ना खाली, हे पाय दे खाली.
नाही ना, पण कसं धरणार मी? अरे तू गेला इडा धर, इडा ग्रीप इडा ग्रीप.
मग मग आता कधी
जमत आहे का?
नाही ना, थांब ना. अरे तू इडा धर, इडा धर, इडा धर, तू इडा धर.
हा दे, हा दे. तुला काय काय
आईला काय ताकद लागली रे.
हा, आला, चल झालं.
हा, हो गया, हो गया. आला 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 आला, हा आला सर आला.
सटाकला सटाकला गेला का?
सात हजार येतील ना अमोल, त्याला त्याच्यामध्ये ते टाकून दे म्हणा, तुमच्या तुमच्या रिस्क चढा, आमचा काय इथं आम्ही चढलोय, आम्हाला माहिती आहे म्हणून आम्ही चढलोय.
हा
हो तिथे त्याला त्याला हो त्याला आला, चल आमच्या काय.
हम्म. आला सर. एका लय अवघड आहे.
जा मग जरा वेळ काय आता आम्ही जातो तोपर्यंत. हा तुम्ही कुठून आलेत रे बा? सानपाडा. किती लांब आहे इथून?
ए बाबा, ए पोरा, ए
हम्म. काय रे?
नाही रे, कुछ नाही.
तर फायनली मित्रांनो आपला KALAVANTI DURG explore करून झालेला आहे. तर आता आपण उतरतोय खाली. तर थोडाच पोर्शन राहिले खाली उतरायचा. तर खालून गावातून येतानाच आपल्याला सांगितलं होतं की डायरेक्ट तुम्ही वरती तर जाऊ शकत नाही, कारण वरती रोपवे ती सेफ्टी दोरी असते ती लावलेली नाही. तरी तरी पण आम्ही म्हटलं जाऊया बघूया, तर जाता आला तर ट्राय करू, नाही जाता आला तर बघूया. तरी पोरं वगैरे होते त्यामुळं आपल्याला जमलं तिकडे जायला.
तर आज गर्दी पण नव्हती, का दोघंच जण भेटले आपल्याला, ते पण आपल्यासोबतच वरती आले आणि खाली आले. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन पण घेतलं वरती जाऊन. आणि साठी आपल्याला खूप रिस्की पोर्शन होता तो, तरी आपण चढलो, कारण इथपर्यंत आलो आहे आपण आणि खाली हात कसं जाणार आपण, त्यामुळे आपण वरती पण चढलो, एन्जॉय पण केला खूप आपण, खूप मजा आली आपल्याला. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता आपण आपल्या ब्लॉगला इथंच संपवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि